सांगलीतील मुस्लिम रिक्षाचालकाने गणरायाच्या आगमनासाठी दिली मोफत सेवा सांगलीतील एका सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षाचालक यांनी गणरायाच्या आगमनावेळी मोफत घरगुती गणपती आणण्यासाठी आपली रिक्षा सेवा उपलब्ध करून दिली त्यांनी जवळपास दिवसभरात पन्नास ते साठ गणरायांचा आगमन आपल्या रिक्षातून मोफत सेवा दिली त्यांच्या या सेवेबद्दल सर्व समाज माध्यमातून त्यांचं कौतुक होत आहे समाजामध्ये सर्वांनी जातीभेद विसरून एकत्र आलं पाहिजे असं मत मुस्लिम रिक्षाचालक सिकंदर भाईजान यांनी व्यक्त केले त्यांना सर्वजण अशा नावाने ओळखतात त्यांच्या या कार्याची सर्व स्तरातून मोठं कौतुक होत आहे मी सरिता हे सिकंदर भाई आहे ते समाजाची सेवा करत आहेत सकाळपासून चांगलं काम करतात जनतेसाठी सिकंदर भाईंनी सकाळच्या पन्नासभर गणपती सोडून लोकांना सहकार्य केलं चांगले स्वतः मुस्लिम असून त्यांनी आपल्या गणपतीचे आगमन करत आहेत सकाळच्या सिकंदर आ, भाई आज सकाळपासून पन्नासभर गणपती असे गरगुती गणपती फ्री ऑफ कॉस्ट मध्ये सोडलेले आहेत त्यांनी गणपती असाच भाईचारा मिळणं कठीण आहे अशा अशा लोकांची समाजाला खूप गरज आहे आणि हिंदू मुस्लिम इतक्याच एक प्रतीक असल्यासारखं आहे आणि आपण ते आपल्या समाजासाठी येतात तर आपण पण त्यांच्या समाजासाठी मदत दिला तसं संविधानाचा उपयोग करून घेऊन आपण तिथे राहिलं पाहिजे नमस्कार मी सिकंदर शत्रुद्दीन खुशात सांगलीमध्ये राहतो आणि सांगलीमध्येच रिक्षा सर्व्हिस करतो आज श्रींच्या आगमनासाठी गणपती गणपतीसाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळीपर्यंत आपली फ्री ऑफ सेवा आहे आणि त्याकरिता एक भाईचारा राहील समाज बांधवामध्ये एक एकोपा निर्माण होईल म्हणून मी मुस्लिम असून पण ही सेवा प्रदान करायला हवं आज सकाळपासून कमीत कमी आता हा हा जो मूर्ती मी सोडायचा आलो आहे त्रेचाळीसावी मूर्ती आहे ज्याला आपला जर समाज सुधरायचा असेल तर कुठेतरी समाज समाजबांधवांनी एकत्र यायला पाहिजे आता जे राजकारण किंवा काही काहीही चाललंय समाजात जे विदाऊट वार्ता ज्या पसरा लागल्यात त्याला कुठं तर आळ जर घालायचा असेल तुम्ही असो का मी असो सग सर्वांनी एकत्र येऊन या गोष्टी करायला लागतात आणि हेच आपले ध्येय आणि याच मागे आपण चालायला लावू